अघोरी पूजा करायची असेल तर कुणी उघडपणे करेल का, त्याचे व्हिडिओ काढून देईल का, असा सवाल मंत्री भरत गोगावले यांनी उपस्थित केलेला आहे. पालकमंत्री पदाच्या रस्सीखेचमध्ये असल्याने काही जण कुसपट वागतायत असा आरोपही त्यांनी केलेला आहे. रायगडच्या नागोठाणे इथल्या अंबा नदीवरील पुलाचा कठडा वाहून गेलाय. काल झालेल्या मुसळधार पावसामुळे अंबा नदीला आलेल्या पुराच्या वेळेस ही घटना घडलेली आहे. त्यामुळे नागोठाणे ते वरवटणे मार्ग धोकादायक बसला बनलेला आहे. खेडमध्ये पावसानं तुफान बॅटिंग केल्यानं जगबुडी नदीनं धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. मात्र आता पूर ओसरला असून दुकानदार आपल्या दुकानातून चिखल बाहेर काढतायत. बाजारपेठेतील अनेक दुकानांमध्ये पुराचं पाणी शिरल्यानं नुकसान झालेलं आहे. खेड शहरामध्ये पुराच्या पाण्यामुळे भली मोठी मगर लोकवस्तीमध्ये आलेली आहे. कन्याशाळा परिसरामध्ये आठ फूट लांबीची मगर दिसली. त्यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वनविभाग आणि छत्रपती वाईल्ड लाईफ फाउंडेशनच्या रेस्क्यू टीमनं ही मगर पकडून नैसर्गिक अधिवासात सुखरूप सोडलेली आहे. सिंधुदुर्गातील सावंतवाडीच्या ऐतिहासिक मोती तलावामध्ये उभारण्यात आलेल्या संगीत कारंजा उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. सध्या या कारंजाची टेस्टिंग सुरू आहे. दरम्यान सायंकाळच्या वेळेला कारंजा पाहण्यासाठी नागरिक आणि पर्यटकांची मोठी गर्दी बघायला मिळते.